रक्षाबंधन म्हणजे भावाकडून बहिणीला मिळालेलं रक्षणाचं वचन. महाराष्ट्रातील भगिनींसाठी महाराष्ट्र अधिक सुरक्षित झाला पाहिजे असं देवाभाऊंना वाटतं. देवेंद्रजींचं सरकार सत्तेत आल्यापासून महाराष्ट्र देशातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित राज्यांपैकी एक ठरलाय. राज्यातील महिलांविरोधातील गुन्ह्यांचा दर हा प्रति 1 लाख महिलांमधून 8.6% इतका आहे आणि तोही सातत्यानं घटतोय, जेव्हा की अन्यत्र हा दर सरासरी 66.4% एवढा दिसून येतो. देवाभाऊंचं सरकार आल्यापासून राज्यात हुंडाबळी, बलात्कार अशा गंभीर गुन्ह्यांचं प्रमाण सातत्यानं कमी होत आहे आणि त्याचं एक महत्वपूर्ण कारण म्हणजे कठोर कायदा आणि सुव्यवस्था. एक काळ होता जेव्हा महिलांविरोधात गुन्हे करणाऱ्यांना राजकीय पाठबळ मिळायचं. मात्र देवाभाऊंच्या राज्यात हे खपवून घेतलं जात नाही. छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात आया बहिणींवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन केलं जातं. बदलापूर आणि अन्य घटनांमध्ये तातडीनं झालेला न्याय, लगेच स्थापन केल्या जाणाऱ्या एसआयटी आणि अन्य समित्या यांमुळे आता अशा गुन्ह्यांचा दर कमी झालाय. महिलांविरोधातील गुन्हे कमी करण्यासाठी कठोर कायदे ही एक प्रभावी पायरी आहेच, पण त्याहूनही महत्वाची गोष्ट आहे समाजाची मानसिकता बदलणं. देवेंद्रजींनी हे ओळखलं आणि शासनाच्या माध्यमातून केवळ कायदेशीर कारवाईच नाही, तर समाजाला योग्य दिशा देणारे अनेक उपक्रम हाती घेतले. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र पोलीस आणि महिला आणि बाल कल्याण विभाग या सर्वांच्या मदतीनं शाळा महाविद्यालयातून गुड टच बॅड टच अभियान, जागर स्त्री शक्तीचा अभियान, सक्षम महिला सुरक्षित समाज अभियान अशा अनेक जनजागृतीच्या कार्यक्रमातून तरुणांमध्ये स्त्री पुरुष समानतेची जाणीव निर्माण करण्यात आली आहे. देवाभाऊंना वाटतं की महिलांचा आदर हा भीतीपोटी नाही, नीतिमूल्य आणि संस्कारांमुळे करायला पाहिजे आणि अशी संस्कारक्षम पिढी घडवण्याचं काम करतायत आपले देवाभाऊ. म्हणूनच महाराष्ट्रातील बहिणी म्हणतात, प्रगतीसाठी, सुरक्षेसाठी, सन्मानासाठी, आमच्यासाठी आमचा देवाभाऊ.